नागपूरमध्ये काल उद्भवलेल्या दंगलीनंतर आपण आलो आहोत आज अ, महाल या क्षेत्रामध्ये. आपण बघू शकता की सर्वत्र अ, पोलीस बंदोबस्त लावलेला आहे आणि कन- कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज आहे. आपण बघू शकता की सगळीकडे पोलीस जागेजागेवर लागलेले आहे आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सतत काम करत आहेत.
मध्य Nagpurat पसरलेल्या हिंसाचारावर पोलिसांनी नियंत्रण मिळवले असले तरी खबरदारीचा उपाय म्हणून अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत कर्फ्यू लागू करण्यात आला आहे. या सर्व संवेदनशील भागात बुधवारी व पुढील आदेशापर्यंत कर्फ्यू कायम असणार आहे. या भागात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच Q R T, S R P एफच्या तुकड्या देखील बंदो चा बंदोबस्त आहेत. या दरम्यान तहसील आणि गणेशपेठ पोलीस ठाण्यात पाच गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सोमवारी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास पोलिसांनी समाजकंटकांचा शोध सुरू केला आहे. पहाटे पाच वाजेपर्यंत विविध भागातून आरोपींना ताब्यात घेण्यात आले. गुन्हेगारांना पकडण्यासाठी गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांनी दहा पथके तयार करण्यात आली आहेत.
औरंगजेबचा कबरीचा वाद औरंगजेबचा कबरीचा वाद अखेर जाळपोळीपर्यंत गेला आहे. Nagpurat दोन गटांनी आमोरासमोर येत दगडफेक आणि जाळपोळ केल्याने तणावाचे वातावरण पसरले होते. त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून आता तणावपूर्ण शांतता आहे. Nagpurat विश्व हिंदू परिषदने मोर्चा काढला. या मोर्चात औरंगजेबची प्रतिरा प्रतिकारात्मक कबरचे प्रतिमात्मक दहन करण्यात आले. यानंतर तणाव निर्माण झाला होता. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सतत काम करत आहेत आणि.